Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
अवैध शस्त्रधारकांवर नाशिक पोलिसांचा धडक प्रहार, मारहाण व लूट करणारे आरोपी काही तासात जेरबंद. अवैध शस्त्रधारकांवर नाशिक पोलिसांचा प्रहार, मारहाण लूट प्रकरणातील आरोपी अटकेत. शहरात प्राणघातक शस्त्रे बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिल्यानंतर सर्वच पोलीस ठाण्यांनी तपास मोहीम अधिक गतिमान केली आहे. त्यानुसार देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांनीही आपल्या हद्दीत गुन्हेगारांवर लक्ष केंद्रित करत तपास मोहीम वेगाने सुरू केली आहे. भगूर नगराध्यक्षपदाच्या निवडणूक प्रक्रियेदरम्यान आणि आदर्श आचारसंहितेच्या काळात दुपारी एक गंभीर घटना घडली. अठरा नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास संसरी गावातील संदीप रामा वाघमारे यांना जुन्या बसस्थानकाजवळ कृष्ण मंदिराजवळील रस्त्यात अडवण्यात आले. गोरेवाडीतील हर्षद उर्फ हर्या नंदू त्रिभुवन, सीमा त्रिभुवन, आतिश जंगे तसेच अन्य साथीदारांनी पूर्वीच्या वादातून फायटरसारख्या प्राणघातक शस्त्राने वाघमारे यांच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झालेत. यानंतरही आरोपींनी त्यांना ठार मारण्याची धमकी देत त्यांच्या खिशातील दीड हजार रुपये रोख रक्कम आणि मोबाईल फोन काढून घेतले.
माझं नाव संदीप रामा वाघमारे. मी गेल्या काही दिवसा अगोदरच माझ्यावरती आता वार झाला. शनिवारी संध्याकाळी माझ्यावर वार झाला. पण या या अगोदर ह्या लोकांनी आतिश जंगे, हर्षद त्रिभुवन, संदीप त्रिभुवन, क्रिश त्रिभुवन, सीमा त्रिभुवन यांनी वारंवार मला थांबवून मला जीवे मारायच्या धमक्या दिल्या आणि खूप वेळा तर त्यांनी डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांसमोर पण मला धमक्या दिल्या की आम्ही याला जीवे मारून टाकू. मग त्यानंतर मी सी पी सरांकडे गेलो, सी पी सरांकडे अर्ज दिला, डी एस पी सरांकडे अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर पण पोलीसवाले बोलले की तो काय आम्हाला सापडत नाही, तो तडीपार होता आणि तो काय आम्हाला सापडतच नाही. आणि शेवट मग त्यांनी संधी साधली मला, मी त्याला त्या दिवशी सापडलो आणि मग त्यांनी पाचही जणांनी बरोबर टोळी केली. त्याच्यातून हे तीन जणं हर्षद त्रिभुवन, आतिश जंगे आणि सीमा त्रिभुवन यांनी डायरेक्टली माझ्यावरती वार करायला चालू आणि संदीप त्रिभुवन हे म्हणे तुम्ही बघा आता काय करायचं आहे, नंतर आम्ही तुम्हाला काढून घेऊ नाही का, तर याला सोडू नका. आणि मग ते जाऊन बरोबर दुकानामध्ये त्यांच्या त्यांचे जिथं ते व्यवसाय करत होते तिथं जाऊन ते बसले. म्हणजे त्यांना पोलिसांनी त्यांच्यावरती संशय घेऊ नये म्हणून माझा मोबाईल पण काढून घेतला, अंगठी पण काढून घेतली. आणि त्या पूर्ण केसमध्ये माझ्या मोबाईल आणि अंगठी विरुद्ध म्हणजे कोणी काही बोलतच नाही. मोबाईल आता चार दिवस झाले मला मोबाईलसुद्धा अजून मला रिकवर करून दिलेला नाही, नाही का. आणि माझ्या मुलीला माझ्या मुलाला मारायची धमकी देतात आहे. माझे घरचे काही कागद घेण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेले होते, तर हे दोघे तिथंच बसलेले होते.
तर माझ्या आईवरती देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनला गेले.
कोणत्या कोणत्या पोलीस स्टेशनला गेले तुम्ही? दाखल केले तुम्ही, तक्रार केली?
हो, तिथे तक्रार केलेली होती. तर या दोघांना जमा केलेलं होतं, हर्षद त्रिभुवन आणि आतिश जंगेला. माझी मम्मी तिथे गेली तर पी एस आय समोर माझ्या मम्मीवरती ते धावले आणि म्हणे तुझ्या पोरांनाही मारून टाकू आणि तुझ्या नातलगांनाही मारून टाकू आणि तुझे लहान जे नातू आहेत त्यांनाही मारून टाकू. ते माझ्या मुलीच्या शाळेमध्ये गेले. शाळेमध्ये गेले तिथून म्हणे तुझ्या आईने तुला बोलवलं आणि ती बोलली की मी टीचरला कंप्लेंट करते. जशी ती बोलली की लगेच ते तिथून पळून गेले. मग ते कोण होते? या दोन जणांना त्यांनी सोडून दिलं, क्रिश त्रिभुवन आणि संदीप त्रिभुवन. हे पण संशयित गुन्हेगार आहे. एकावरती त्या चारही जणांवरती ऑलरेडी हाफ मर्डर चालू आहे. आतिश जंगेवरती रेप केस ऑलरेडी चालू आहे, त्याच्यामध्ये पण तो बाहेर आहे.
आता तपास आता कोणाकडे आहे?
आणि तपास यांचा तपास सारखं हे काय नाव त्यांचं, डुकरे साहेब आहे त्यांच्याकडे आहे.
तपास कोण करत आहे आता?
पण अजूनही जे बाकीचे लोक जे आहेत, आता काल पण सी पी सरांकडे माझे सर्व लोक गेले होते, तर ते बोलले होते की बाकीच्या दोन जणांना पण अटक करा, पण त्या दोन जणांना काय अटक झाली नाही. आणि शाळेमध्ये कोण गेलं होतं माझ्या मुलीला हे करायला, त्याचा देखील तपास झाला नाही, नाही का. तर मला योग्य तो न्याय मिळवून द्यावा हीच माझी मागणी. अजून मला काही पाहिजे नाही, फक्त मला न्याय मिळावा.
पीडितने तात्काळ देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने तातडीने सापळा रचत सर्व आरोपींना काही तासातच जेरबंद केलंय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींवर कठोर कारवाई होणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. गुन्हेगारांविरुद्धची मोहीम पुढेही अधिक कठोरपणे सुरू राहणार असल्याची माहितीही पोलिसांनी दिली आहे. Bureau report, Swarajya news, Nashik.